नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 19 September 2025, वार शुक्रवार, सायंकाळचे दुपारचे वाजले जवळपास 3 ते 3:15 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोची 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे दोन लाईनीची आवक आहे मित्रांनो. उठाव मात्र चांगला आहे. कालचे थोडेसे 10-20 रुपयांनी सरकेल होते बाजार, त्याच्यामुळे आज पण उठाव चांगले आहे. दोन लाईनीची आवक आहे आणि उठाव चांगले आहे. गर्दी बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये, बऱ्यापैकी गर्दी चांगली आहे. आणि बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो, येत्या पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजचे काय बाजारभाव निघाले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला लोकल, गुवाहाटी आणि बांगलाचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ बाजारभाव. आणि मित्रांनो, प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळा, मी दररोज सांगत राहतो, प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार राहतो. आणि मित्रांनो, बांगलाच्या ज्या पावत्या आहेत त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत राहतं, त्याच्यामुळे त्या पावत्या बघून तुम्ही येऊ नका. आहे ते रेट तुम्हाला सरासरी मंडीमधले रेट आहे जे लोकलचे ते ते बघा आणि सरासरी तेच त्याच रेटने सरासरी चालतं मित्रांनो. बाकी 200 ते 241, 231 रुपयेपर्यंत बांगलाचे देऊ राहिले, परंतु त्या रेटने खाली नाही होत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे मित्रांनो, आणि माझं पण म्हणणं आहे. 20, 30, 40 रुपयेपर्यंत खाली कमी करतात गाड्यावरती गेल्यावर, तर ते जाणून घेऊ. आजचे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. आपल्या फार्मासेटला जर अजून फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वावी किती दिले? SKS 161 रुपये.
लोकल है ना, गुवाहाटी ना बंगला ना कोई है, लोकल.
एकच वक्कल आहे, त्याच्यात असं नाही ना का दोन तीन वक्कल आहे.
लोकल है आपला, गुवाहाटी नहीं है भाई.
161
ते खिसे ठेवून घे ना.
130 जाळ्या आहे.
ते खिसे ठेवून घे, वाढलं तरी ना देऊन टाक.
हं?
130 जाळ्या वकल.
एकच वक्कल आहे पूर्ण.
एक वकल.
सगळं लोकल, कमी जास्त नाही, काही नाही. चाललं.
200 लावा.
200 खाली व्हायचा रेट आहे.
कमी होतं गाळ्यावर गेल्यावर.
अरे नाही कमी करीत.
अहो कमी होईल.
आपली पल्ली नाही, हरियाणा पल्ली.
सगळे सांगा त्या पलटी रोजच.
बरं, आज देऊन पाय, मग रोज आपल्याला मागण्याची. मी स्वतः येतो, चल खाली करायला झालं.
या भावात नाही जाणार पुढं. नाही, अजून वाढू द्या,
खाली व्हायचा रेट आहे आज.
वाढून द्या.
81 लावा, झाला, जाऊ दे मारते.
खाली व्हायचा रेट आहे, याला
हा, 81
अहो नाही नाही,
माहिती आहे ना.
खाली करून द्या.
खाली व्हायचं नाही करते हो तिथं.
अरे बाबा, लय गणगण नको उचल.
गिऱ्हाईक पाहू ना, नाही ना कमी होत.
तिथं करते कमी 10 रुपये, इथं वाढूनच देता.
हो द्या महेश दादा, करून जाऊ द्या. यायला माल माल चांगला आहे दादा.
एवढा रेट नाही ना. लोकल आहे, लोकल आहे बाय.
लोकल आहे पण मग
खाली एक अर्धा एक कलर मुळे घेऊन राहिलो मी, चल.
कलर 108 बरोबर कडक माल आहे.
तू त्या दिवशी वाचलाय माझ्या गाड्यावर, पण आज मुद्दाहून नाटक करू राहिला.
पुढं माल आहे, काच नाटक
नाही नाही, 10 रुपये कमी होते म्हणून तर बोललो ना तुम्हाला 10 रुपये.
याला काय झालं?
उलट 200 लावायला पाहिजे माहिती.
शब्दात बदल, लाखात बदल, जाय.
इथं नाही, तिथं नाही ना.
तिथं नाही जाय. म्हणून ते ऑन कॅमेरा डायलॉग नाही टाकला मी.
हे काय म्हणता बा?
10 रुपयाचा फरक आहे बाकी.
अरे खाली व्हायचा रेट आहे.
माल ऐसा आहे का म्हणे?
खाली तर वाहणारच आहे हो.
असाच माल आहे.
खाली तर वाहणारच, 100% खाली वाहणार.
आपला बी खाली व्हायचं रेट आहे, त्यांना घ्यायचं नाही अजिबात. 100% गॅरंटी.
एक करा आम्हाला पॅक करा पाठवून द्या.
तेच राहिलं आता, काय राहिलं का?
मग
बोल लवकर.
81 लावा.
अरे बाकीच्या ना 150 60 केलं का?
81 लावायच्याच भावात खाली करायचं.
थांबणार सुद्धा नाही मार्केटमध्ये.
आजच्या येतो ना आज पण आहे का?
कुठला माल आहे माऊली? आहेर गावचे. काय परिस्थिती आज?
आज आहे ना 150.
150 पार आहे का?
150च्या पुढे.
लोकल काल 150च्या पुढेच होत.
नाही ना, पण मग आज काल 10-20 वाढले, आज 50 वाढतील.
आज बदल थोडं. बरं बरं. याला किती मागितलं माऊली?
याला 170 मागा द्या.
लोकलला ना का गुवाहाटीला?
लोकलला.
ठीक. तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगितले 200.
बर, चालेल चालेल. माल चांगला आहे. काय वाटतं आजची परिस्थिती? होतील ना खाली चांगली?
आजची परिस्थिती चांगली आहे. सुधरू राहिलं, काल पाहून सुधारलं.
काय वाटतं, सुधरेल का पुढे अजून काही?
सुधरत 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 100% हो.
300 प्लस जाईल का नाही?
याच्यात काय परवडत शेतकऱ्याला?
100 आणि 150 मध्ये अवघड आहे ना.
100 आणि 150 मध्ये काय परवडत?
सुधारायलाच पाहिजे तेव्हा काहीतरी होईल.
सुधारायला पाहिजे.
एक्सपोर्ट आहे का ते? 201.
माझ्याच गल्लीला पुढं.
मीडियम. कुठले दादा? काय मागितलं मीडियमला? 120 रुपये लावून राहील. तुम्ही किती सांगितले? मीडियम आहे ना? पाऊस चालू आहे का आता तिकडे? पाऊस आहे वडाळीला? अवघड परिस्थिती मग आज. तुम्ही सांगा ना किती
लावायचे जोडी लाव. माल सगळा असाच निघाल. जर मालात गडबड निघाली ना मग आम्हाला म्हणा का हो करून.
मालात बदल का
हा,
मला गुवाहाटीला चालणार नाही.
गुवाहाटीचं आम्ही म्हटलंच नाही तुला, गुवाहाटीचे रेट लावा.
150 लावू.
हा, एक माल पाहून बोलतेस नाही.
माल पाहूनच बोलू राहिलो मी.
लोकलला का?
लोकल
लोकलला सांगितलं 200.
मी बी सांगू राहिलो, मी कुठे नाही सांगू राहिलो, मी थोडी नाही बोललो.
मालाचं मोल लावलं पाहिजे. अहो काय
मला तर बोलत देऊ राहिलो.
आता बांगला काय चालू आहे, गुवाहाटी काय चालू आहे?
ना गुवाहाटी ना गुवाहाटी आहे ना बंगला. गुवाहाटी चालू आहे 180 रुपये.
180 रुपये, 250 रुपये में गाड्या छूट गया.
हा, अरे ते बंगला आहे, ते बंगल्यात काही घेणार नाही आपल्याला.
201 गेले ना बांगला तर बांगला गुवाहाटीतलं काय लय मोठा जमीन असं माणसं.
हा, ते 1000 रुपये घेतील, त्याला काय करायचे आपल्याला?
मग आम्ही कुठे म्हणतो तुम्हाला, आम्ही कुठं म्हणून राहिलो तुम्ही आम्हाला 1000 रुपये द्या.
काय मला ते 1000 रुपये भरता पोती.
आम्ही आमच्याच मार्फतच म्हणतो.
याचा लावा, योग्य लावा द्या. लोकलला काय चालू आहे त्यावेळेस?
किती करे रे,
161.
नकल देऊ कशाला ती पेन वाया नाश होते, जाऊ दे.
किती करे रे?
<laughs> शाही वाया जाते,
हा.
पाहिलं का?
शाही वाया जाते ना.
ऐकून घ्या काय भाषा यांची.
अहो मग कशाला बरं, कशाला मग आम्ही सांगितलं काय तुम्ही चावला त्या काय?
आता जे लोकलची मागते तेच देणार ना. हे तर 250 बांगू राहिले, बंगलावाल्यांचे कोण देणार यांना?
आम्ही 250 म्हटलोच नाही.
गुवाहाटीवाले 180 रुपये घेऊन राहिले, 190 रुपये घेऊन राहिले. लोकांना काय घेणार? 40-50 घेणारच आहे ना.
काय परिस्थिती असेल त्यानुसार का हो माऊली?
हा.
जे मंडी फुटल.
तुम्हाला पटलं तर घ्या, त्याला राग नाही का हो?
कॅरेट किती आहे सांग ना.
बरं बरं.
तुम्हाला माल
ए कॅरेट किती आहे सांग फक्त. तुला जाय जाय, नाही गेलं तरी काही अडचण नाही, फक्त पावतीसाठी नाही म्हणायचे.
द्या
92 कॅरेट,
हा, असं बोलायचे.
92 कॅरेट,
तुला पटला तर जाय, नाही पटला तर इथे आराम कर, आपल्याला काही हरकत नाही.
92 कॅरेट, 92.
92 कॅरेट. ठीक.
काय चुकीच बोललो यांना?
काय आम्ही काय तुम्हाला चुकीचं काहीच म्हटलं
आज 19 तारीख आहे ना.
ते काही नाही बोलले आणि तुम्ही चुकीचं नाही बोलले का हो माऊली?
मग.
पटलं तर जा, नाही पटलं तर नका जाऊ. बरोबर आहे का?
बरोबर आहे ना. 200 दोन्ही दिला, चला त्या तुमच्या फायद्यावर आपल्याला काही हरकत नाही.
चाल.
कमी 80 रुपये लागतील, 70-80 इकडे.
180 रुपये लागेल.
कुठला माल आहे माऊली? भाड्याण्याचा आहे का? काय रेट दिला बांगलाला का? ठीक आहे, 241.
बंगलोर. हा, बंगलावाला
ओके मास्टरजी, काय परिस्थिती आहे आजची?
चांगली आहे. उलटा बाळला आता तुम्हाला काय सांगेल होता, आता सुधारतील थोडेफार.
सुधरेल का नाही? सुधारतील ना? जाईल 500 प्लस होतील का नाही
आता नाही रे, दसऱ्याच्या नंतरच होतील पाय.
दसऱ्यानंतर?
हो, एवढं नाही मा वाढतील एक बार घेऊन.
ठीक आहे, चालतं. बरं बरं, थोडे थोडे का होईना पण वाढायला पाहिजे.
180 रुपये.
है।
ऊपर आके देखो ना, वो क्या को देखो इधर आओ.
अरे ये दिक्कत यार, सब माल ऊपर आया। बोल दे दूं? 61 रुपये लगा।
मोठा आहे का सगळा?
शेवट क्या होगा? शेवट
शेवट उधर जाके 20 कम होने वाला है ना, 20 होगा मेरे को पता है.
10 कम होंगे, 10 का काम है अपन।
191 लगेगा फाइनल फाइनल.
ये भाव लगाऊंगा मैं तेरा, खाली होने वाला
नहीं, खाली होने वाला उधर नहीं होगा, उससे खाली ऊपर का 20 चला जाएगा फिर त्या साइड चला,
त्याला का याला? त्याला.
दो
बर, मोठ्याला.
उसका ऊपर का 20 कम हो जाएगा, मेरे को पता है.
10 रुपए कम होंगे यार भाई।
नहीं हो फिर मेरे को पता है.
एक्सपोर्ट का माल थोड़ी है, लोकल में भेजना है तेरे को भाई।
सेठ जी ये देखो, ये ऐसा हो जाएगा ना तो हम 100 120 ही बेचेंगे, उससे कोई दिक्कत ही नहीं.
अब भाई भाई इसको भी ले बेचना आया, नहीं बेचना आया
अभी दो चार कोड़े में पहले तो खर्चा नहीं वसूल हो रहा है, तुम भी इतना किस चीज कर रहे हो, बराबर है?
बरोबर आहे. याच्यात काय होणार आहे हो?
बाजार यही है ना मेरे दोस्त।
काय का शाम को 221 लोकल चल रहा था ना,
अरे शाम को जोड़ो फिर, शाम को बेच लो भैया तुम भी मेरे दोस्त, शाम को बेच लो फिर तुम।
शाम का मार्केट कल सुबह चलता है ना, आज का सुबह वही चलेगा ना, फिर कम होगा तो होगा.
यही बाजार तो चला गया 60-70 रुपये दो। फिर क्या होगा शेवट?
Thank you सेठ, उतने में होगा.
हेलो, मैं 75 कर दूंगा जवाब।
मेरा ये खाली होने वाला रेट रहेगा फिर.
हाँ ये खाली होगा तेरा जा। हेलो जाली जाली कितनी
नहीं, ऊपर 20 लगा दो, 40 जाली मार्केट में ऊपर का 20 लगा दो, उतना कम होगा, मेरे को पता है.
जा?
अरे ऊपर का 20 जाएगा तो क्या बढ़ेगा? नहीं नहीं चलेगा.
बराबर लगाया मैंने, गलत नहीं लगाया तेरा भाव दोस्त।
एक काम करा ना, त्यांनाच घेऊन जा. ते म्हणते नाही कमी नाही होणार.
अहो नाही हो, तिथं त्यांचे लय माणसं अवघड राहते.
किती आहो?
40 कॅरेट शेट.
ले
काय लावायचं?
हा 200 200 रुपये.
161 लावू का? खाली व्हायचं कॅट पलटी ये बात खाली होईल.
नाही हो, खाली नाही होत, आम्हाला माहिती, 20 रुपये कमी होते.
त्यांना माहिती आपलं काम कसं आहे का हो?
चालीस झाली
काम सगळंच माहिती आहे सगळ्यांना का हो?
मग 20 रुपये कमी होते, आम्हाला माहिती, आम्ही मान्य करेल ती 20 रुपयाचं शेट.
नाही, 61ची पावती 200 लिहून देतो, बोलतो ऐक तयार. 61ची पावती होईल, 61ने खाली होईल गाव, बरोबर आहे का नाही?
200 लिहून द्या, 181 खाली करा, काय अडचण.
200 400 लिहून घे, पण 61ने खाली होईल. हिरवी पावती तुला 61ची.
एकाहत्तर खाली होणार असेल तर ते लिहून नाही, मग जाऊ दे.
नाही. पाय जायचं ती इच्छा.
जायचं म्हणून तुम्हाला सांगितलं ना.
हा, 61 ना खाली होईल, एक रुपया त्याच्यात कमी होणार नाही. पहिले पावती बनव, मग खाली कर.
गाव कोणतं दादा आपलं?
वावी टुशी हो.
देऊ.
200 200.
गुजरात.
अरे होता है कम उधर जाके.
अजून एक या बरं.
बस या ना, या शेट वर ये ना इकडे.
वरती जा डायरेक्ट जा.
इकडे काय आपलं काय दाखवत का? हे बघ, हे पुढे पहा. 40 झाले.
ए दादा, देऊ का? खाली व्हायचं भाऊ 110.
नाही होणार शेट, आम्हाला माहिती आहे.
अरे वही पावती घेऊन जा, नाही लिहूच नको तू, डायरेक्ट पावती घेऊन जा.
नाही होतो.
161ची पावती घे, डायरेक्ट डायरेक्ट जा तसंच. 61 मध्ये खाली होईल, पाय जायचं आमची इच्छा.
नाही होणार, मला माहिती.
आम्ही सांगू राहील तुम्हाला.
200 इसका 150.
उसका तो 120 रुपये, इसका 160 रुपये.
181 जाएगा फायनल.
फायनल.
फायनल 181 जाएगा.
271 रुपये बांगलाला.
बांगलाला.
आणि लोकलला?
हे मागा त्याला 225 रुपये.
225.
कोणता मागितलं 225?
अरे वा, तो 275.
तेव्हा दादा. बरं, ठीक आहे, चला. आजचे दिन आगे.
आजच्या दिन याला नाही म्हणते.
याच्यात कारण भाऊ
याच्यात काही होत नाही का?
सुद्धा काही होत नाही.
500 रुपये मार्केट होईल ना, तेव्हा आजचे दिन येईल.
टमाट्याला 150 रुपये खर्च आहे आजचा.
तुम्ही पहा, 2 दिवस, 2-3 दिवसात 500 नाही आलं मग.
होऊ द्या, शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे, व्यापाऱ्यांना सुद्धा फायदा व्हायला पाहिजे.
व्हायलाच. 100%. त्यांचा झाला तर आपला.
हा, त्यांचा झाला तर आपला होणार
शेतकरी पहा.
कुठले दादा?
प्रगतीशील शेतकरी आमच्या सुकेण्याची.
सुक्यांचे आहे का?
हा.
ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
तुमची व्हरायटी सांगा, तुमची कोणती?
अरे मान.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं?
भाव काय माहिती सांगा.
200, 275.
तुम्हाला परवडतो का एवढ्या ह्याच्यात?
नाही परवडत.
बरोबर आहे. किती कुठे चालू आहे आता सध्या?
चौथा कुठे.
चौथ्या चौथ्या कुठाला 100 आणि 150 रुपये रेट आला. अवघड वाढायला पाहिजे का हो माऊली?
हा, सांगा जरा चांगलं असं जरा लोकांना ऐकू. हा. सांगा जरा व्यवस्थित.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
परिस्थिती आज सुधारणा वाटते मार्केट.
कितीतरी?
20, 30, 50 रुपयापर्यंत आहे.
बस एवढीच, त्याच्यावरती?
मग आता
200च्या वर 2 दिवसात माल विकल, 250-300.
जाईल ना?
100% जाईल.
कारण काय त्याचं मेन?
सोलापूर खराब झालं.
सोलापूर.
खराब झालं, बँगलोर खराब झालं.
ठीक आहे, चालेल. कुठला आहे माऊ माल? कुठला? ब्राह्मणगाव. काय मागितला? 170 रुपये लोकलला ना? अरे माल.
आम्ही 80 मागितलं, 180 मागितलं आम्ही.
बर, तुम्ही 180 मागितला.
तो द्याल ना मागून आमचा माग.
170 न मागितले आधी, 180 काय म्हणून राहिले?
170 नाही मागितलं, 180 पर्यंत मागितलं.
आता त्यांच्या देखत म्हणून राहिले.
80 लावू ना मग.
आज काय बोलते?
80 लावू ना.
अरे लावले.
कमी जास्त होतोय, तिकडे जाऊन परत ते होणार आहे.
100%.
50 कमी थोडी करणार आहे का?
किती काय?
काहीच नाही, एक रुपया नाही कमी.
एक रुपया नाही. PhD झाली का?
PhD झाली ना, PhD झाली माझं.
200 रुपये मागत.
200 मागितलं, कमी मागितलं, मग देऊ नका. शाहू आहे मित्रांनो.
दिवशी एवढं डाऊन होतं तरी 250 रुपये गेलं.
250 रुपयांनी दिलं होतं. ठीक आहे. शाहू आहे, 200 रुपयांनी मागितलं. हिला काय मागितलं?
अजून नाही माहित.
आपलं किती 20वा कुठं आहे?
हा का? हा, साईज चांगली. 108 आहे ना व्हरायटी?
108.
चांगली वाटली का व्हरायटी?
चांगलं एकदम.
दरवर्षी आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटत?
तुलनेच भारीच आहे, म्हणजे अजून गोल्टी तर नाहीच आहे ते.
हा ना, गोल्टी कमीत कमी निघते बुवा.
कमीत कमी म्हणजे आता 20वा कुठे आजही 5-6 कॅरेट आहे.
अरे बापरे, म्हणजे एकदम भारी माल निघाला बुवा 108चा. ठीक आहे, पुढच्या वर्षी 108च लावाल का अरे मान
नाही, 108. आता दुसरा प्लॉट 108चा आहे तो अजून.
आता का?
हा, 10-12 दिवसात होईल चालू.
ओके, चालेल चला, धन्यवाद.
आम्हाला घेतात का तुम्ही आता व्हिडिओ मध्ये?
किती किती मागितले आज सांगा?
कॅरेट आहे 231 रुपये मागू राहिले लोकल.
लोकलला पांगला द्या ना टाकून.
टाकायचे 251 पावती, ते जाऊन 50 रुपये उडवतीलच ते.
ते बरोबर आहे भाऊ.
201 खाली गेलं ते बरं.
व्हरायटी कोणती आपली?
अरे माने.
अरे मग ठीक आहे, मग देऊन टाका.
जाधव गाववाले.
काय भाऊ मागितलं यांनी?
हा?
हो नाना,
किती मागितलं?
अजून तर आता चालू इतक्यात.
160. हो नाना, जे मंडी सर्वांना आहे ते तुम्हाला लावू का? 160 रुपये लावू का?
नाही रे बाबा, 160 नाही काय.
तुम्हाला माहिती आहे दादाचा वादा आहे. हा बस, मग काय लावायचं? इकडे या ना हो, जाधव इकडे या ना.
या काय ते 200ची पावती देऊ राहिलं पाय.
ए बा,
त्याच्याकडे जा, मला राग नाही, तुम्ही गाववाले आपले.
किती लावला?
I love you.
किती लावले रेट सांगा.
हे पाय, असं असं चालेल ना पण.
हो, आपल्याला सर्व चालेल, मीडियम बिडियम.
मीडियम
हे पाय, असा माल आहे.
हा, हे ओरिजिनल आहे.
हे ओरिजिनल सगळं असाच माल आहे.
हो, देऊ का?
तुम्ही इकडे बर.
ये गाड़ी के समोर जा, खाली खाली जा, ये गाड़ी जा रे गाड़ी.
201 मध्ये किती खाली होईल?
इकडे जाऊ द्या. हो, किती तुमचे झाडा?
171 रुपये.
दादाचा वादा आहे, तुम्हाला माहिती आहे बेड का.
मीडियम माय लोकल.